नमस्कार मित्रांनो, MAJHEMARKET चॅनलमध्ये मी अमोल तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण उद्या जी निफ्टीची एक्सपायरी गेल्या तीन दिवसापासून एका छोट्या रेंजमध्ये मार्केट काम करत आहे, मग उद्या जी मंथली एक्सपायरी होणार आहे निफ्टीची त्यामध्ये तरी या रेंजच्या बाहेर पडणार आहोत किंवा नाही हे महत्त्वाच्या लेवल काय असू शकतात उद्यासाठी ते पाहणार आहोत. त्या अगोदर आजचं जे काही कामकाज आहे आज पुन्हा त्याच रेंजमध्ये काल ज्या पद्धतीने डिस्कशन केलेलं होतं की जर तुम्हाला रेंज प्ले करता येत असेल, रेंजच्या अपसाईडला आल्याच्यानंतर सेल पोझिशन क्रिएट करा, रेंजच्या डाऊन साईडला आल्याच्यानंतर आपण बाईंग पोझिशन क्रिएट करणार आहे. आज चार पाच ट्रेड चांगले बनले, इथे ब मार्केटने कन्सोलिडेट केलं, या ब्रेकआउटला एक चांगला ट्रेड प्लॅन झालेला आहे. ऑप्शन निफ्टीचा असू देत किंवा बॅ बँक निफ्टीचा असू देत, डबल ट्रिपल होताना आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आता उद्या काय करायचं आहे, उद्यासाठी अगदी सिम्पल ठेवा, फक्त दोन लेवल आणि टायमिंग या दोन गोष्टींवरती उद्यासाठी फोकस करायचा आहे. दोन लेवल कोणत्या आहेत जे की आपण कालपासून डिस्कशन करतोय गेल्या तीन दिवसापासून. वरती जी लेवल आहे तीही चोवीस तीनशे साठ आणि डाऊन साईडला जी लेवल आहे ती खरं तर एकशे वीस आहे, परंतु उद्यासाठी थोडी वरती घेऊन तुम्ही ती लेवल करू शकता चोवीस एकशे ऐंशी, चोवीस एकशे ऐंशी. खरं तर दोनशे दोनशे दहा येते, परंतु तीस पॉईंट तुम्ही क्वेश्चन घेऊ शकता. ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल तर चोवीस दोनशे हीच लेवल पकडा. चला राऊंड फिगर सांगू करूयात आपण, चोवीस दोनशे या लेवलवरती फोकस करायचं, म्हणजे जे हे एकशे साठ एकशे सत्तर पॉईंट आहे ना त्याच्यावरती फोकस करायचे. याच्यामध्ये जोपर्यंत आहात ट्रेड अवॉइड करा. उद्या एक्सपायरी आहे, उद्या रेंज प्ले करण्याचा सुद्धा विचार करू नका, जाऊ द्यात गेला ट्रेड हातून काही फरक पडत नाही आहे. याच्यामध्ये नो ट्रेड, काही झालं तरी ट्रेड प्लॅन करायचं नाही. अगदीच तुम्हाला राहत नसेल तर इथे एक सेल पोझिशन, इथे एक बाईंग पोझिशन, या पद्धतीने वरती वीस पॉईंटचा स्टॉप लॉस, खाली वीस पॉईंटचा स्टॉप लॉस, या पद्धतीने दोनशेला बाईंग करताय, एकशे पंच्याहत्तर एकशे ऐंशी हा तुमचा स्टॉप लॉस असला पाहिजे. तीनशे पन्नास तीनशे पंचावन्नच्या आसपास सेलिंग पोझिशन क्रिएट करताय, तीनशे पासष्ट तीनशे सत्तर हा तुमचा स्टॉप लॉस असला पाहिजे. अगदीच ज्यांना राहत नाही ट्रेड केल्याशिवाय त्यांच्यासाठी. बाकी वेगळं काही करायचं नाही, फक्त या दोन लेवल मार्क करा. याच्यावरती जर तुम्ही निघताय तर याच्यावरती कधी निघताय हे जास्त महत्त्वाचं आहे, म्हणून त्याच्यासाठीचं टायमिंग आहे एक वाजता. उद्या एक वरती फोकस करा. जर एक वाजताच्या नंतर याच्यावरती तुम्ही निघताय ना तर एक चांगली अपसाईड तुम्हाला घेऊन जाऊ शकते अगदी चोवीस पाचशे ते पाचशे पन्नासच्या दरम्यान, सॉरी चोवीस पाचशे पन्नासच्या दरम्यान. आणि जर याच्या खाली निघताय, कारण का गेले दोन तीन दिवस आहे मार्केट एकाच रेंजमध्ये आहे, ऑप्शन बायरचं खूप मोठं नुकसान होतं जर मार्केट साईडवेज असेल तर. जर याच्या खाली निघताय, ॲटलिस्ट याच्या खाली निघल्याच्या नंतर काय होऊ शकतं, मार्केटला जर खरंच वरती जायचं असेल तर एकदा इथे खाली येऊन यांचे जे काही एस एल आहे एक दोन तीन चार पाच सहा एवढ्या वेळा जे सपोर्ट घेतलेला आहे त्यांचे एस एल इथे कुठेतरी प्लेस असतील. त्यांचे एस एल असू शकतात चोवीस एकशे वीस आहे, चोवीस हजार पन्नास आहे किंवा चोवीस हजार ऐंशी आहे, इथे त्यांचे एस एल असू शकतात. आणि मग ते एस एल घेण्यासाठी मार्केट इथपर्यंत येऊ शकतं, हे लक्षात ठेवा. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही काय प्लॅन करू शकता, मार्केट थोडं सस्टेन करून ब्रेकडाऊन देतोय तर तुम्ही हे सुरुवातीला हे शंभर पॉईंट म्हणजे चोवीस दोनशे ते चोवीस शंभर चोवीस एकशे वीस या टार्गेटसाठी प्लॅन करू शकता. आणि त्या याच्यामध्ये मुवमेंटमध्ये जर तेही ब्रेक झालं तर तुम्ही मग चोवीस हजार पन्नासचा प्लॅन करू शकता. अगदीच ॲग्रेसिव्ह सेलिंग येते तर जी लेवल हाताशी असायला पाहिजे ती आहे चोवीस सॉरी तेवीस नऊशे चाळीसच्या आसपास. म्हणजे हा जो काही गॅप आहे ना तो फील करायला मार्केट येऊ शकतं. बस हे लक्षात ठेवा. चोवीस दोनशे ब्रेकडाऊन आलं तर तुम्ही पुट साईडचा ट्रेड प्लॅन करायचा आहे. फक्त इथे तुम्ही प्रॉफिट बुकिंगवरती किंवा स्टॉप लॉस ट्रेलिंगवरती लक्ष द्या, कारण का काय होऊ शकतं, एस एल घेऊन तेवढंच शार्प वरती जाऊ शकतं. फक्त इथे तेवढं लक्षात ठेवायचं आहे. इथेही ते होऊ शकतं ट्रॅपिंगसाठी की वरती येईल सकाळी साडे अकरा बाराच्या दरम्यान किंवा दहा साडे दहाला येऊ शकतं आणि पुन्हा जर मार्केट याच्या आतमध्ये येतं आहे तर काय समजायचं आहे, इथे ट्रॅप केलेलं आहे. जे काही एस एल असतील, आता बायरचेच एस एल असतील असं नाही आहे, सेलरचेही इथे एस एल असू शकतात ना, ते असू शकतात तीनशे पंच्याहत्तर तीनशे ऐंशी दरम्यान. जर तीनशे पंच्याहत्तर तीनशे ऐंशी टेस्ट करून मार्केट खाली येते पुन्हा या रेंजमध्ये तर सेलिंग पोझिशन तुम्ही इथे क्रिएट करू शकता. तो तुमचा स्टॉप लॉस असणार आहे. म्हणजे उद्यासाठी एक वाजता लक्षात ठेवायचं आहे, जर तीनशे साठ ब्रेक होते किंवा चोवीस दोनशे ब्रेक होते तर त्या बाजूचा एक चांगला ट्रेड एक्सपायरीचा तुम्हाला मिळू शकतो. अगदी तुमचे एक्सपायरीला दहा पंधराला घेतलेले ऑप्शन अगदी सत्तर ते शंभर दरम्यानसुद्धा जाऊ शकतात. एक्सपायरीला तेवढी ताकद उद्या निफ्टीमध्ये असू शकते, कारण गेले दोन तीन दिवस एका छोट्या रेंजमध्ये राहते. आणि याच्या उलट हे लक्षात ठेवा, पुन्हा जरी दोन्ही बाजूचं आपण डिस्कशन केलेलं असलं तरीही जर याच्यामध्ये राहतोय तर काहीही करायचं नाही आहे. मग अजून एक दिवस याच्यामध्ये जाण्याची शक्यतासुद्धा नाकारता येत नाही. जर आपण बाहेर पडत नाही तर मात्र अवॉइडच, पूर्ण अवॉइड आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, याच्यामध्ये असेल तर पूर्ण अवॉइड आहे. आता बँक निफ्टी, बँक निफ्टीमध्ये एक संधी मिळू शकते. बँक निफ्टीमध्ये सुद्धा काय होतंय, कंटिन्युअस इथे सेलिंग झोन आहे. आजही मार्केट तिथे जाऊन पुन्हा एकदा सेलिंग प्रेशर मार्केटवरती आलेला आहे. आपण तीनशे पन्नासच्या वरती सांगितलं होतं ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल बाईंग करा, पाचशे पन्नास जाऊ शकतं, परंतु तिथे पोहोचलेलं नाही आहे. मग उद्यासाठी काय आहे, जसं तुम्ही बावन्न चारशेच्या वरती किंवा बावन्न तीनशे पन्नास चारशेच्या वरती निघणार आहात, एक बाईंग सिच्युएशन बनती आहे, पण फक्त दीडशे पॉईंटसाठी, सुरुवातीला फक्त दीडशे पॉईंटसाठी बाईंग करायचं आहे आणि त्यानंतर मग आहे बावन्न पाचशे पन्नास. बावन्न पाचशे पन्नास जर ब्रेक झालं तर मग बावन्न सातशे पन्नास आणि त्रेपन्न हजारसुद्धा पाहायला मिळू शकतात. डाऊन साईड कुठे आहे, बावन्न हजार क्लिअर कट सायकोलॉजिकल लेवल आहे किंवा जो सपोर्ट बनतोय तो सुद्धा आहे. या रेंजचा जो सपोर्ट आहे तो बावन्न हजार बावन्न पन्नासला आहे. जर ती लेवल ब्रेक झाली बावन्न हजार पन्नास किंवा बावन्न हजार शंभर जरी ब्रेक झाले तर एक डाऊन साईडचा ट्रेड तुम्ही इनिशिएट करू शकता. स्टॉप लॉस मात्र छोटा ठेवा. त्यानंतर जे तुमचं टार्गेट येणार आहे ते अगदी एकावन्न नऊशे वीस एकावन्न आठशे इथपर्यंत, आठशे सातशे पन्नास आठशे इथपर्यंत तुमचं टार्गेट असणार आहे. जर ते ब्रेक होतेच एकावन्न सातशे पन्नास कोणत्याही कंडिशनमध्ये ब्रेक होते तर आपण जे खालचे टार्गेट आहेत त्याविषयी मी आपल्या टेलिग्राम चॅनलला अपडेट करेन. उद्यासाठी एवढंच आहे, एक्स्ट्रा काही करण्याचा प्रयत्न करू नका, रेंजमध्ये आहे. याच्यामध्ये बँक निफ्टीसुद्धा अवॉइड आहे. उद्यासाठी अवॉइड यावरती खूप जास्त फोकस करा. मध्ये असेल तर डेफिनेटली तुमचे ऑप्शन झिरो केले जाणार आहेत. त्याच्यामुळे जोपर्यंत बाहेर पडत नाही कोणताही ट्रेड प्लॅन करायचा नाही आणि एका दिवस नाही ट्रेड केला तर काही फरक पडत नाही, जोपर्यंत याच्यावरती किंवा याच्या खाली निफ्टीसाठी सेम, बँक निफ्टीसाठी सेम. तर आजच्यासाठी एवढंच. जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओलासुद्धा लाईक करून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, कीप ट्रेडिंग.